जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरातील औद्योगिक सांडपाणी येथील पंचगंगा नदीत मिसळून प्रदूषण वाढू नये म्हणून सहाशे नऊ कोटींचा प्रकल्प शासनाने मंजूर केला. त्यांचं आम्ही स्वागत करतो, पण यामुळे आता पाणी शुद्ध मिळेल या नावाखाली नियोजित सुळकूड योजनेला यातून बगल देण्याचा प्रकार तर घडत नाही ना, असा सवाल येथील महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आला. महाविकास आघाडी नेते शशांक बावचकर म्हणाले, शहराच्या आमदारांनी नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी इचलकरंजीमध्ये तीन ठिकाणी आधुनिक सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी सहाशे नऊ कोटींचा निधी मंजूर झाल्याचं जाहीर केलं आणि नदीचे पाणी प्रदूषण मुक्त होणार असं म्हटलंय. ही मात्र लबाडी आणि दिशाभूल करणार आहे. पंचगंगा नदीमध्ये उगम ते संगम दरम्यान एकशे एकाहत्तर ग्रामपंचायतीचे, दोन महापालिकांचे आणि एका नगर परिषदेचे सांडपाणी मिसळतात. केवळ इचलकरंजीमध्ये तीन प्रकल्प मंजूर झाले म्हणजे नदीचं पाणी स्वच्छ झालं म्हणून इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही. गेल्या पंचवीस वर्षात अशा प्रदूषण मुक्तीच्या केवळ घोषणा झाल्यात आणि काही उद्योगांचे काही एम एल डी प्रदूषित पाणी शुद्ध झाले म्हणजे पूर्ण नदी शुद्ध होणार नाही. ते म्हणाले, यापूर्वी सुळकूड आणि योजना मंजूर झालेली आहे, पण काहीचा विरोध म्हणून योजना थांबली आहे. याबाबत काहीच हालचाली नाही. त्या योजनेला बगल देण्यासाठी सतत प्रयत्न चालू आहेत, असंही त्यांनी सांगितलं. सध्याच्या योजनेतील सळती काढण्यासाठी प्रकल्प खर्चाच्या पाच पट निधी खर्च झाल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे इचलकरंजीच्या पाणी योजनेस स्थगिती देणारे असे आहेत, असाही आरोप केला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख सयाजी चव्हाण, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, राष्ट्रवादीचे नागेश शेजाळे, माकपचे भरमा कांबळे, सदा मलाबादे, भाऊ कसबे, काँग्रेसचे बावचकर आणि बाबासाहेब कोतवाल व इतर हजर होते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.